मी बी घालू का? हा.
आजी भरल्या का तुमच्या नाट्या?
अरे बाबा, माय गेलं माहुरी चाट. आता एक
हे बघा इकडं काय करती, काय करती तू? पत्तर लाग इकडं सगळी. काऊन पाडलं ते तू? का पाडलं तू? हा, कोणाला?
पाणी
तर नमस्कार सगळ्यांना. आज 2-4 दिवस झाले आपल्या चॅनलला व्हिडिओ नाही आहे, पण आज व्हिडिओ आपला येणार आहे, कारण आता आपलं मागचे सगळे काम बऱ्यापैकी संपलेले आहे. काय म्हणते पिल्ल्या, काऊन पाडलं ते तू? का पाडलं तू? हा, कोणाला? तर हे बघा अशा प्रकारे पसारा चालू आहे, कारण आपल्याला पुण्याला निघायचं आहे उद्या. आणि हे बघा सगळा पसारा पसारा चालू आहे. याच्यात काय न्यायचं काय नाही, काय न्यायचं काय नाही, सगळा गोंधळ उडालेला आहे, कारण आम्ही आजच जालन्याहून आलो. आता मावशीजीला सगळं म्हणजे कार्य पार पाडले आम्ही, आणि आई पण एवढे दिवस तिथंच होती, तर सगळं आटपलं आणि एवढं वाईट वाटलं की आता आम्हाला पण जायचंय आणि काका एकटेच राहणार आहे, त्या हिशोबानं पण वाईट वाटतंय खूप. पण आता काय करणार, त्याच्या म्हणजे त्याला पर्याय पण नाही आहे काहीच. तर त्या हिशोबानं आज बऱ्यापैकी सगळेच जण जात आहे, कारण काल पूर्ण आई काल काय होतं रे?
गोड जेवण असतं.
काल का म्हणजे काल 13व्या दिवशी गोड जेवण होतं त्यांचं. काल ते नाही का गोड जेवण होतं त्याचं.
हम्म.
कालचं गोड जेवण झालंय, सगळे पाहुणे आलेले होते, सगळे आपापल्या हिशोबानं सगळे आता जे त्या पद्धतीनं सगळे निघून गेलेले. कारण आज रोहिणीताई, मी, नेवपूरची मावशी, दाबळीची मावशी, आम्ही म्हणजे सगळेजण, मी मावशीला नेऊन सोडलं. सगळेजण आपापल्या पद्धतीनं गेलेत, कारण बबनी मावशीला थोडं गाडीनं चढता येत नाही, उतरता येत नाही, त्याच्यामुळं आई म्हणे की तिला सोडून ये, त्याच्यामुळं मी रात्री तिथं थांबलो आणि सकाळी 9-10 वाजेला सोडलं तिला. आणि वैष्णवी पण जालन्यालाच होती, आई पण होती, आम्ही सगळेजण जालन्याला होतो. आणि रविभाई आणि ओमभाऊ सकाळीच 5-6 वाजेला निघाले ते पुण्यासाठी गाडीवर, आणि मला म्हणे गाडीमध्ये यांना घेऊन ये. हो हो होती ना इकडे, इथं चल इकडं व्हिडिओत बोल बरं, तू कुठं गेली होती? भूर गेली होती. उद्या कुठं जायचं आपल्याला? उद्या कुठं जायचं आपल्याला? आपल्याला कोणत्या गावाला जायचं सांग? पुण्याला. कुठं जायचं? यायचं का तुला? आजीला घ्यायचं का?
आईला तुझे कपडे भरले का? तू सगळे सगळे कपडे भरले का बॅग मध्ये?
बास्केट मध्ये भरले.
तर अशा प्रकारे विषय चालू आहे, सगळे धावपळ चालू आहे. आम्ही आत्ताच आलो, पण उद्या सकाळीच आपल्याला 5 वाजेला निघायचंय, कारण लवकरात लवकर आपण पुण्याला पोहोचलो पाहिजे ट्रॅफिकच्या आधी. त्या हिशोबानं विषय चालू आहे. यांना म्हटलं सगळे जेवढे, कारण बऱ्यापैकी कपडे गेलेले आहे, नाही काय, बऱ्यापैकी कपडे गेलेले आहे, थोडेफार जे कपडे राहिले ते भरणं चालू आहे. हे बघा, ज्या त्या पद्धतीने हे कपडे भरताय. आणि आजी एकट्याच घरी होत्या, आजी आणि नाना. त्यांना पण फोनवर बोललोय की बाबा आता सगळं आटपून ठेवा तुमचं जे काय आहे ते, कारण नानाला पण म्हटलं जे जे असेल इथलं ते सगळं आटपून ठेवा, कारण आता उद्या निघायचं म्हटल्यावर गडबडीत काही होणार नाही त्या हिशोबानं. कारण आता भरपूर दिवस झाले आपलं तिथं सगळं सामान जाऊन, 25 तारखेलाच आपलं सामान गेलेलं आहे. त्याच्यावर आपण 2 दिवस तिथं जाऊन राहून आलोय आणि तिथं पण पसारा सगळा लावायचा राहिलेला आहे, सगळा गोंधळच झालेला आहे. त्याच्यामुळे यांना म्हटलं आता लवकरात लवकर निघा. तरी आई म्हणे की बाबा उद्या गेल्या म्हणजे परवा जाऊ, पण म्हटलं नको, आजचा दिवस म्हटलं कसं तरी. आता आज पण टाईम होता, पण आईला त्यांना घरी येऊन सगळं आटपायचं, निघायचं. संध्याकाळी निघण्यापेक्षा फ्रेश माइंडवर सकाळी जर निघलं ना तर 12-1 वाजेपर्यंत जातोय आपण तिथं.
असं.
हा, ट्रॅफिकच्या आतमध्ये. किती बॅग भरले रे?
4 बॅग भरले.
4 बॅग आहेच, तरी पण किती बी पसारा नेला तर कमीच पडतो. यांनी सगळा पसारा टाका म्हटलं होतं तेव्हाच गाडीत, तरी बी हे बघा माझे कपडे, वैष्णवीच्या थोड्या साड्या, आईच्या साड्या, तरी आमचं राहिलेलंच आहे थोडंफार थोडंफार, पण किती काही म्हटलं तरी पूर्ण कंप्लीट होत नाही त्या हिशोबानं. आणि आता मोठ्या गाडीत पण जास्त जागा नाही आहे, डिकी तिची छोटी आहे आणि आम्ही ऑलरेडी 5 जण झालेलो आहे, त्याच्यामुळे समोर बी काही बसणार नाही, पण आता ॲडजस्टमेंट करावं लागणार आहे. आणि मावशीजीतले पण सगळे कार्यक्रम व्यवस्थित झाले, सगळ्यांनी मस्त सपोर्ट केला आणि सगळ्याचे ना चांगलं झाले. काकाला पण सगळं त्यांचं सगळं व्यवस्थित करून दिलं. काकाला पण म्हटलं की आता तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, जास्त आठवण काढू नका, कधी काही वाटलं मला कॉल करा. आणि कधी पण तुम्हाला जर वाटलं की बाबा पुण्याला यायचं आहे किंवा बोर होत आहे तर कधी मला कॉल करा, मी कधी पण तुम्हाला घ्यायला येऊ शकतो आणि येईल. त्याच्यामुळे ते बी म्हणे काही प्रॉब्लेम नाही आहे, मला जेव्हा वाटलं तेव्हा मी नक्की तुला सांगेन किंवा तुम्हाला कोणाला सांगेन आणि येईल, नाही का रे?
हो,
त्यांचं सगळं आता व्यवस्थित झालं,
व्यवस्थित केलं. मेस लावून दिली त्यांना 2 टायमाची, सगळे विचारपूस लावणी.
हां, आणि त्यांना पण म्हटलं की आता तुम्ही पण घरी एकटे राहिले, कारण ते दोघंच जण होते ना, त्याच्यामुळे ते घरी राहिले जास्त दिवस ना तर परेशान होतील. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही घरी राहू नका, लवकरात लवकर तुमची ड्युटी जॉईन करा आणि जोपर्यंत होती तोपर्यंत करा, कारण तुमचा पण दिवस कडीला लागेल आणि बाकीचा टाईम तुम्ही समजा तिथं करा, म्हणजे याच्यासाठी सेवेसाठी मंदिर आहे, सगळ्या गोष्टी आहे, सगळा असा टाईम घाला आणि 2-4 महिने घाला. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की ड्युटी नाही करायची तर बिंदास मला कॉल करा, आपण पुढच्याला लगेच हे करू.
हा, त्याला सांगा त्यांच्या आता काढली त्यानं आणली नाही थोडी.
वैष्णवी, आटपलं का तुझं?
धुवायची का नाही?
धुई ना, घालायला काम येते ना बनवलं सगळं.
बघा ते, हे बघा इकडे कार्टून,
चल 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 पटकन चल.
आंबा खायचं मी आंबा.
आंबाची नाही, ते खराब निघला, ते फेकून दिला.
हे बघा इकडं काय करतो रे,
तू कॅनी याच्यावर बसव ना.
कोणची?
काय करतो?
हा,
कॅनी
आधी गाजर मस्त
आणि
पहा कसे नाटके करायला लागली. तिला धुणं धुऊ दिलं नाही तर म्हणते आई तू पागल. काय म्हणती का हे, काय म्हणती का कोण?
हे तसं म्हणू नये. हा, ते खोकं खोकं ते फेकून
फरशी पुसायली ती नाही घरात या.
हे
फरशी पुसून घ्या.
संध्याकाळी.
बघा कसा नुसता मचाळा करायला लागली, काही समजायला नाही तिला. तर भेटतो तुम्हाला लगेच थोड्या वेळात, बाकीचं सगळं आटपल्यावर लगेच सांगतो तुम्हाला.
मांडी घाल, मी बी घालू का? हा.
आजी भरल्या का तुमच्या नाट्या?
अरे बापा, माय गेलं मावरी चट. आता एक धुळ चिंदी आहे, आता ही तर घेणंच लागन पाण्या पावसाची.
पमे तुझे कपडे भरले का तू? छान छान. आजीला घ्यायचं का आपण? घ्यायचं?
नाही बाई, मी राहते, तुम्ही जा, तुम्ही जा बाई, मी राहते.
काय करते तू? ए टमे, ए चिंपाने घेऊ आजीला.
चाऊ मयधर मयधर चाऊ म्याऊ पखाली पेरणी पेऊ गुड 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 गुड.
हे बघा कसा दांगडू चालू आहे. 2-3 दिवस झाले आजी भेटल्या नव्हत्या, त्याच्यामुळे सगळी परेशानी चालू होती तिची.
बाई,
पण आता आजी भेटल्या.
चिंपी घेऊ नको ना घेऊ ग मला.
ए टमे, टम्मू,
गाल धरते, चिंपे घेते मी.
गाणं म्हणा, गाणं म्हणा त्यांच्यासोबत. ए पमे,
ए आपा दिंडी आली गोपाळपुरी, गोपाळपुरी.
लाया पोहे हातावरी, काये पोते हातावरी, दिंडी आली गोपाळपुरी.
तर अशा प्रकारे दोघांचे भजन चालू आहे. आणि हे बघा इकडं माझे कपडे भरणं चालू आहे. एक बॅग भरली, इकडं बॅग आहे, सगळ्या थैल्याच थैल्या, सगळा पसारा चालू आहे. आता अशी परेशानी आहे.
कमल म्हणली आपल्याला शिकवलं. हा, दिंडी आली
आत्याचं नाव कमल आहे, त्याच्यामुळं आजीला 3-3 वेळेस म्हणते की मला कमलनं शिकवलं, कमलनं शिकवलंय.
माऊली ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे बघा असं मस्त दांगडू चालू आहे तिचा.
हा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. गेले गेले ते काका.
गाणं म्हणते का ए ठम्मे?
म्हण मांडे. ज्ञानोबा माऊली दिंडी आली गोपाळपुरी.
ए दीदी, दीदी तुझे पप्पा व्हिडिओ कसे करते, कसं बोलते व्हिडिओ? बोल बरं तू, बोल बरं,
बोल.
बोल ना. ए दीदी बोल ना, कसं बोलतात तुझे पप्पा व्हिडिओ? आजी आल्या, आजीचं जेवण झालं, नाना आले.
जेवण केलं,
लाजायला लागली थोडी.
जेवण केलं.
आंबा खाल्ला का?
ए मला द्यायला का ग?
एक दोन म्हणून दाखव बरं. हा हा म्हण बरं. 2 3 4, सगळे एक दोन म्हणते 5 पर्यंत. पण आता तिचा काही मूड नाही. म्हण ना बाळा. ही पहा रिकामी बडबड, काय बडबड करते तू?
काय आहे समजून उमज.
नाही ठम्मे. हे बघा अशा प्रकारे वातावरण झालेलं आहे सगळं. आणि इकडं चालू आहे टाक्या बिक्या भरून ठेवलेले आहे. नानाची इकडं पॅकिंग चालू झालेली आहे, कारण आपल्याला जायचंय उद्या. आणि हे बघा इकडं काय करते, काय करते तू? पत्तर लाग.
इकडं सगळी पॅकिंग करतोय, कारण आता पावसाळ्यात पाणी येऊ शकतं घरात, त्याच्यामुळे इकडं समोर बघा पत्र आहे. आणि पहा इकडून नजारा सगळ्या शेतीचा, एकदम भारी वातावरण झालेलं आहे. पाऊस चालू आहे थोडा थोडा, लागन ना तिथे तुला. आणि या टाक्या पण भरून ठेवलेल्या आहे, कारण जेणेकरून कसं आहे माहिती आहे का, उन्हानं येणं खराब नको व्हायला, त्याच्यामुळे टाक्या भरून ठेवलेल्या आहे. आणि नानाची पॅकिंग चालू आहे इकडं. हे ताडपत्री ते टाकून दिलेली, म्हणजे आता ताण नाही घरात पाणी यायचा, कारण भरपूर पाऊस आला ना तर नंतर पाणी येण्याचे चान्सेस जास्त आहे घरात. आणि ही टाकी पण आता रिकामी करायची आपल्याला आणि खाली चौकात ठेवून द्यायची, जेणेकरून पाणी आलं ना ती भरली तर व्यवस्थित पाणी. पाऊ आला का ग? त्या दोन्ही टाक्या भरलेल्या आहे फुल, तर ते तर बरं झालं पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आता, कारण खराब व्हायचं, कारण त्याच्यावर माकडं वांदर उड्या मारते. काय काय चला खाली. वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, हे बघा.